स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. जालना महापालिकेच्या अंतर्गत बेचाळीस झोपडपट्टी धारकांना देण्यात येणाऱ्या मालमत्ता पत्रक P R कार्ड सर्वेक्षण कामाचा शुभारंभ कार्यक्रम बारा अकरा दोन हजार पंचवीस.
भाऊ इकडे आमचे आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, सगळेच सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि एवढाच आपल्याला विश्वास देतो की हे सरकार गोरगरिबांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं, वारकऱ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे. आणि म्हणूनच आपले जे जे काही विषय असतील जालना शहरातले, हे सर्व विषय इथं अर्जुनराव आहेत, इथं हिकमत उढाण आहेत आणि आपल्याला माहित आहे उडान कसं जोरात घेत असतात आणि म्हणून नावामध्ये पण हिंमत आहे, हिकमत आहे ना. आणि म्हणून अर्जुनराव नेहमी सर्वसामान्य माणसाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि म्हणूनच मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की पाठपुरावा करून आपण शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं काम त्यांनी हाती घेतलंय, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आता हे बेचाळीस झोपडपट्ट्यांमध्ये राहणारे किती लोक असतील? अडीच लाख लोक यांना आपल्या हक्काची प्रॉपर्टी, P R card, हक्काचं घर या ठिकाणी मालकी तत्वावर या ठिकाणी मिळणार आहे. हा तुमच्या दृष्टीने आनंदाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आणि आनंदाचा क्षण आहे. म्हणून सर्वसामान्य माणसाचं सरकार आपलं आहे, गोरगरिबांचं आहे आणि म्हणून हे सरकार जे आहे गोरगरिबांसाठी निर्णय घेणार आहे. आणि म्हणून अर्जुनरावांनी तुमच्यासाठी केलेला प्रयत्न यासाठी मी अर्जुनरावाचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो यासाठी की अर्जुनरावासारखा आमदार तुम्ही निवडून दिलात. आमदार असावा तर कसा असावा? अर्जुन खोतकरांसारखा असावा. आणि लोकप्रतिनिधी कसा असावा तर अर्जुन खोतकरांसारखा असावा, आमच्या हिकमत उढाणसारखा असावा, जे सर्वसामान्य लोकांसाठी आपलं जीवन समर्पित करतात. या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.